योगेश आणि तुम्ही पाहताय तुमच्या भावाच्या चॅनल योगेश वैरागडे व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो, तर आजची आहे 1 तारीख आणि आजच्या माझ्या मते बुधवार आहे आणि आजच्या आहे बुधवार आहे. हा ठीक आहे. बघा, तर जवळपास गोष्ट आहे कालची. तर काल नाही का मला 2-3 पोस्ट आपण पाहिल्या, म्हणजे मी न पाहिल्या. बघा, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबमध्ये जर आपण शॉर्ट व्हिडिओ पाहत आहोत तर त्याच्यामध्ये एक पद्धत अशी आहे, जर आपण नाही का एका पाठोपाठ एका पाठोपाठ एका टाईपचे आपण व्हिडिओ पाहिले तर त्याच्या आधारित आपल्याला ते व्हिडिओ नाही का आपल्याला समोर देते. जसं इंस्टाग्रामची गोष्ट करत आहोत, इंस्टाग्राममध्ये जर मी ना 2 व्हिडिओ चोरीचे पाहिले, मी सर्च केला आधी की चोरीचे व्हिडिओ जे काही क्राईम व्हिडिओ जे काही आहे, 2 व्हिडिओ मी चेक केले, तर त्याच्यानंतर तिसरा व्हिडिओ, चौथा व्हिडिओ त्याच टाईपचे पाठवून तो मला इंस्टाग्राम, म्हणजे तो दाखवेल. आणि मग इंस्टाग्राम बंद केला आणि मग संध्याकाळी पाहिला किंवा दुसऱ्या दिवशी पाहिला, तर त्याला माहीत पडतं इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला की हा व्यक्ती कोणत्या टाईपचे व्हिडिओ बघतात, तर त्या टाईपचे व्हिडिओ नाही का आपल्या डोळ्याच्या समोर तो आणतात जे काही आहे. तर बघा, एक व्हिडिओ मी जस्ट पाहिला, कालची गोष्ट आहे. तर त्याच्यामध्ये जे मी टायटल टाकलेलं आहे की पैसे कमवण्यासाठी एक नवीन एक कल्पना लोकांना सुचली. का बरं? कारण की जेव्हा आपण सोशल मीडियामध्ये काही आपण व्हिडिओ अपलोड करतो या काही विषय मांडतो, तर ॲक्च्युअलमध्ये तसं होते का? जसं आपण खूप सारे नाही का कपलचे व्हिडिओ पाहिलेले आहे, कोणत्या भावाचे किंवा बहिणीचे. जसं नॉर्मली नाही का कपलचे व्हिडिओ खूप व्हायरल होते, कारण की एक जोडपा, नवरा वेगळा चॅनल, बायको तिचा वेगळा चॅनल, आणि आपल्याला ॲक्च्युअलमध्ये माहीत नाही राहत की दोघांमध्ये नक्की काय चालू आहे. ठीक आहे, नवरा बोलतो मी बायकोसोबत राहतो, बायको म्हणते मी नवऱ्यासोबत नाही राहत. तर एक्झॅक्टली आपल्याला कळत नाही. ते तिकडून नाही का मिळून मिसळून राहत असेल, पण तेव्हा नाही का जेव्हा ते सोबत राहते तेव्हा ते तो विषय तो सोशल मीडियामध्ये मांडत नाही. तर हे नाही का लोकांना बेवकूफ बनवण्याचे हे माध्यम आहे सोशल मीडिया. ॲक्च्युअलमध्ये काय होते आपल्याला कळत नाही. बघा, तर मी आजची गोष्ट करत होतो, तर आज नाही, मी काल मी एक व्हिडिओ पाहिला. तर व्हिडिओ असा होता की लोकांना आपण बुद्धू तर बनवतो सोशल मीडियाच्याद्वारे, आणि असं आहे की जर कोणाच्या भावना दुखवून, म्हणजे माहीत आहे ना की आपण जर कोणाची आपण मदत करत आहोत, एका गरिबाची म्हणा ते इतर लोकाची म्हणा, त्याच्या आपण फोटो काढला या नाही का आपण व्हिडिओ शूट केला, तर ते व्हिडिओ नाही का खूप लोक पाहतात. आणि त्याच्यानंतर आपण जर कोणाला मदत केलेली आहे आणि ते मदत आपण परत केली, परत घेतली, ते आपण नाही का लोकांना दाखवणार नाही, सोशल मीडियामध्ये दाखवणार नाही. म्हणजे लोकांची जी सहानुभूती आपल्याला घ्यायची होती ते घेतली, लोकांकडून पैसे उकडायचे होते. यूट्यूबमध्ये जर आपण व्हिडिओ टाकत आहोत तर तुम्हाला माहीतच आहे की आपण एक व्हिडिओ पब्लिश केला मदतीचा, आपण मदत केली, लोक व्हिडिओ बघतात आणि कोणाला चांगले वाटते तर लोक काय करते, लोक आपल्याला पैसे पण देतात. ऑनलाईन म्हणा, तुम्हाला माहीतच आहे की जे काही आहे आपल्याला पैसे पाठवतात सोशल मीडियाच्याद्वारे. आणि मग ॲक्च्युअलमध्ये समोरचा जो व्यक्ती आहे आपल्याला माहीत नाही पडत की जे मदत केलेली आहे खरंच केली आहे की फक्त तात्पुरती केलेली आहे, आणि समोरचा जो पण भिकारी आहे आपल्याला दिसत आहे तो ओरिजिनल भिकारी आहे का? ठीक आहे, लोक मदत करतात नावापुरते, कोणी कोणी करतात. हां, तर मी गोष्ट करत होतो, आता माझ्या पण लक्षात नाही आहे विषय मी कुठच्या कुठेतरी नेतो, तर मग मलाच कळत नाही की मी कोणत्या विषयामध्ये मी बोलत होतो. हां, थांबा, मला विषय आठवू द्या. मी ना तसे फोटो काढले होते, पण ॲक्च्युअलमध्ये जे फोटो काढलेले आहे त्या या मोबाईलमध्ये आहे. प्रॉब्लेम इथं झाला, मग मला कळलं लाईव्ह चालू केल्याच्या नंतर, अरे यार आता मी काय करू, आता लाईव्ह तर चालू केली. सचिन भाऊ गोडबोले नमस्कार आणि हॅपी दसरा. नमस्कार तुम्हाला आणि सगळ्या मित्रांना जे पण मला पाहताय तुम्ही आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये पाहताय आणि नंतर पण पाहतील, सगळ्यांना नाही का हॅपी दसरा. आशा करतो की तुमच्या उद्याचा दिवस खूप छान जाईल. सचिन दादा तुम्ही कसे आहेत ते नक्की सांगा. बघा, तर मला आठवू द्या थोडंसं की मी कोणत्या विषयामध्ये बोलत होतो. मला माहीत आहे, पण मला ॲक्च्युअलमध्ये ते माहीत नाही आहे. ते व्हिडिओ पाहिला मी, त्याच्यामध्ये पैसे, हां आठवलं मला. बघा, तर आजकाल काय करते, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये एक ॲप राहते, फोनपे. तर फोनपेचा प्रकार खूप चालू आहे. तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला नाही का खूप फ्रॉड कॉल येतात की तुम्हाला एवढे एवढे पैसे भेटलेले आहे, त्यासाठी तुम्हाला पैसे पाहिजे असेल तर तुम्ही नंबर टाका, हे टाका, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे सेंड करू. तो प्रकार, पण हा तो प्रकार नाही आहे. बघा, माझा एक मित्र, त्या मित्राच्या हातानं गलतीनं 10,000 माझ्या अकाउंटमध्ये सेंड झाले. जरुरी नाही आहे की तो माझा मित्रच आहे, असन कोणता, त्या व्यक्तीला मी ओळखत नाही. ठीक आहे. तर त्या समोरच्या व्यक्तीनं माझ्या अकाउंटमध्ये फोनपेच्याद्वारे 10,000 पाठवले. एक्झाम्पल 10,000 पाठवले.
मग काही वेळाच्या नंतर मला त्या व्यक्तीचा फोन आला. कारण की जेव्हा आपण सेंड करतो पैसे, तर त्याच्यामध्ये कधी-कधी नाही का फोन नंबरमध्ये पण आपण सेंड करतो, तर आपल्याला लक्षात येते की ह्या व्यक्तीचा हा नंबर असेल. तर त्या व्यक्तीनं मला फोन केला, "भाऊसाहेब, गलतीनं तुमच्या अकाउंटमध्ये 10,000 आलेले आहे. एक काम करा, मला ते 10,000 तुम्ही परत करा." तर आजकालचे लोकं काय करत आहे, की अशा प्रकारचे स्कॅम करत आहे ऑनलाईन, जे सोशल मीडियामध्ये लोकांना नाही का लोकांची सहानुभूती घेत आहे, की फलाना, इचकाना, ढमकाना व्यक्तीने मला पैसे पाठवले आहे आणि बघा मी किती दिलदार आहो, की आजच्या दुनियामध्ये पण माझ्यासारखा व्यक्ती हा कधी सापडणार नाही कुणाला. असे स्क्रीनशॉट काढते आणि नाही का फोनपेच्या एक स्क्रीन दाखवते, त्याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीनं 10,000 पाठवलेले दाखवते आणि परत मी न पाठवले त्याला एक मेसेज देते की समोरच्या व्यक्तीने मला गलतीनं पैसे पाठवले आणि मग मी त्याला त्याचे पैसे परत केले. बघा त्याच्यानंतर नाही का जे पण नाही का ते व्हिडिओ बघतात किंवा त्याचे जे फोटो आहे स्क्रीनशॉट बघतात आणि खाली कॉमेंट्स करतात खूप लोक की दादा खूप ग्रेट आहेस तू, आजकालच्या जमान्यामध्ये असा व्यक्ती सापडत नाही, देव तुझे भलं करो, अशी सद्बुद्धी सगळ्यांना देव. असे पाहून पाहून असे व्हिडिओ म्हणजे फोटो बघून बघून कॉमेंट्स वाचू वाचू त्याच्या व्हिडिओ म्हणा किंवा फोटो म्हणा शेअर करतात आणि शेअर केल्याच्या नंतर त्याची फोटो खूप व्हायरल होते आणि व्हायरल झाल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की त्या व्यक्तीला मिळते खूप सारे पैसे. पण ॲक्च्युअलमध्ये गोष्ट अशी आहे की तो एक प्रकारचा स्कॅम आहे की त्यानं ते फोटो एकच वेळा यूज नाही केलेली आहे. मी त्याच्या म्हणजे एका व्यक्तीच्या अकाउंटमध्ये गेलो, ते फोटो तो प्रत्येक महिन्याला, हर हप्त्याला म्हणा, हर महिन्याला म्हणा, तो म्हणजे टाकत राहते आपल्या चॅनलमध्ये, ठीक आहे. आणि प्रत्येक वेळा तो नाव चेंज करते की समोरच्या व्यक्तीनं मला पैसे दिलेले आहे, फक्त तो नाव चेंज करते आणि किती अमाऊंट हे चेंज करत राहते आणि लोक त्याच्या चॅनलमध्ये जाते. आणि मग साहजिकच आहे की आपल्याला पण वाटते की ह्या जमान्यामध्ये हा दिलदार व्यक्ती आहे की तो अशा व्यक्तींचे तो पैसे परत करत आहे की तो त्या व्यक्तींना ओळखतच नाही. आपल्याला खूप छान वाटते, लाईक करतो, शेअर करतो, इचका करतो, ढमका करतो, तो आपल्याला बेवकूफ बनवत आहे. हे गोष्ट नाही का एका व्यक्तीचीच नाही आहे. मी म्हटलं ना, इंस्टाग्राममध्ये जर आपण एका प्रकारचा आपण व्हिडिओ पाहिला तर तेच प्रकारचे व्हिडिओ आपल्या डोळ्यांच्या समोर इंस्टाग्राम आणते, ठीक आहे. तर असे त्या व्यक्तीने एक तर स्क्रीनशॉट काढलेला, तो सेम टू सेम स्क्रीनशॉट मला दुसऱ्यांच्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये दिसला.
मग आपल्याला विचार आला की आजकाल नाही का अशा प्रकारे पण लोकांना बेवकूफ बनवतात आणि त्यांच्याकडून मग मान्य केलं की जेव्हा तो व्यक्ती अगर फेसबुकमध्ये व्हिडिओ टाकत आहे या यूट्यूबमध्ये टाकत आहे, तर यूट्यूबमध्ये पण नाही का की तुम्ही तर त्या जो मेन होस्ट आहे त्याला तुम्ही अगर पैसे पाठवायचे आहे तुम्हाला पण नाही का, अगर आपल्याला कोणती फोटो आवडली, कोणाचा व्हिडिओ आवडला, तर कॉमेंटच्या बाजूनं जो एक डॉलरचा चिन्ह राहते, त्या डॉलरच्या चिन्हानं आपण नाही का त्या समोरच्या व्यक्तीला आपण पैसे पाठवू शकतो. आपण नाही का सोशल मीडियामध्ये असे खूप सारे व्हिडिओ पाहिलेले आहे की ते सोशल मीडियाच्या माध्यमाने पैसे कमवते आणि त्या पैशाचा उपयोग जसे कोणत्या एरियामध्ये, कोणत्या पहाडावर, कोणत्या डोंगरावर बंदरं वगैरे राहते, तर ते पैसे तिकडे तो इन्व्हेस्ट करते, त्यांच्यासाठी फळं घेऊन जाते. त्याला माहीत आहे की जर ह्या पैशाचा उपयोग मी त्यांच्यासाठी केला, जे डोंगरावर म्हणा, गडावर म्हणा, जे बंदरं आहे, सोशल मीडियाच्या माध्यमाने मला 100 रुपये भेटले, 100 रुपये भेटले. आता जवळपास मी 60 रुपये किंवा 40 रुपये मी बंदरासाठी फळं घेऊन जाईन, त्यांचा मी व्हिडिओ काढीन, तो व्हिडिओ मी सोशल मीडियामध्ये टाकीन आणि त्याच व्हिडिओनी मी 200 रुपये कमीन. 200 रुपयाचे मी पुढच्या वेळेस 50 रुपयाचे मी केळं वगैरे घेऊन जाईन, व्हिडिओ अपलोड करीन आणि मग पुढच्या वेळेस मी 500 रुपये कमवीन. तर हा एक प्रकार राहते. हा प्रकार चांगला आहे लोकांना मदत करायच्या सोशल मीडियाच्या माध्यमाने. पण हा जो प्रकार आहे लोकांना बुद्धू बनवायचा, हा प्रकार अयोग्य आहे. तर तुमचे काय विचार आहे नक्की सांगा. तर तुमच्या पण डोळ्यांनी असे काही आपल्याला स्क्रीनशॉट दिसले तर नक्कीच सहानुभूती त्याला दाखवू नका आणि तुम्ही देऊ नका जर तुमच्याकडे जास्तीचे पैसे असेल तर. ठीक आहे. हां, हॅपी दसरा, हॅपी दसरा. अनिल भाऊ डोरले नमस्कार. आणि उद्या सुट्टी आहे ना? नाही, मला सुट्टी नाही आहे भाऊ, कंपनीला नाही आहे. आणि सुनील भाऊ ठाकरे नमस्कार. हाय दादा, याच्या आधी पण माझ्यामध्ये तुम्ही आले होते. तर सुनील भाऊ ठाकरे कसे आहे तुम्ही नक्की सांगा. सचिन भाऊ, दिल्लीला पाऊस येत आहे का? तर नक्कीच सांगा. आणि मी जे विषय मांडलेले आहे तर ते विषय तुमच्या जीवनामध्ये पण झालेले असेल तर नक्की शेअर करा. आपली लाईव्ह चालू होऊन जवळपास 12 मिनिटं झालेले आहे. आशा करतो की आपली लाईव्ह आजची लाईव्ह थोडीशी लांब लचक व्हावी. लांब लचक झाली नाही तरी काही हरकत नाही. आपली लाईव्ह मॅक्झिमम किंवा मिनिमम आपली 20 मिनिटं लाईव्ह नक्कीच होणार. ठीक आहे, तर बोलत राहावे.
बघा, तर आज मी एक व्हिडिओ बनवला आहे स्वतःवर AIचा. उद्या आपण माहीत आहे की कोणाला आपण जाणणार आहोत. बुराईचा अंत उद्या होणार आहे. कोण करणार आहे? एक आपण म्हणतो ना, एक सच्चा देशभक्त. जसे आपण अगर आपण उदाहरण दिलं तर रामजी. रामजी कोणाला मारणारा उद्या? जो झुटा व्यक्ती आहे, व्यसनी व्यक्ती आहे, क्रोधित व्यक्ती आहे, या समाजामध्ये काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो, तशा व्यक्तींना उद्या आपले रामजी त्या व्यक्तींना मारणार आहे. बघा, त्याच्या आधारित मी एक व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न केला. तर रावण गेमिंग भाऊसाहेब म्हणत आहे की डॉट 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 मुर्दाबाद. धन्यवाद दादा. चलो ठीक आहे, हे तुमचे विचार होते, माझे पण विचार आता काय आहे मी सांगू शकत नाही. रावण गेमिंग धन्यवाद. हा, तर नाही का मी अशा जो विचार होता की बुराईचा अंत उद्या होणार, तर नक्की हे बुराई स्टार्ट कुठून होते बघा. तर त्याच्या आधारित मी एक छोटासा व्हिडिओ AIचा केलेला आहे. जर मला आता वेळ भेटला लाईव्ह संपल्याच्या नंतर तेव्हा मी टाकीन. गोडसे अमर रहे. हा, तुम्ही बरोबर म्हणत आहे, गोडसे अमर रहे आणि गोडसे आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे. रावण भाऊ गेमिंग. बघा, तर त्या व्हिडिओमध्ये असं दाखवलं आहे मी की मी बसलेला आहो एका खुर्चीवर. जेव्हा आपल्या जीवनामध्ये बाटली आणि बाई येते, जेव्हा आपल्या जीवनामध्ये बाटली आणि बाई येते किंवा तिचे दर्शन दुरून होते, तर आपल्या मनामध्ये रावण जिवंत होते किंवा रावण पैदा होते. तर आपल्याला नक्की कळलं पाहिजे की आपला रावण कधी होते. जर आपला रावण कधी होते हे आपल्याला कळलं तर आपण बाटली आणि बाईला आपण दूर नेऊ शकतो. तर तसा मी एक व्हिडिओ केलेला आहे AIचा, त्याच्यामध्ये मी बसलेला आहो आणि अचानक माझ्यासमोर एक बाई आली. बाईच्या हातामध्ये एक दारूची बॉटल आहे आणि ते येता येताच माझा झाला रावण.
मले 4-5 नाही का म्हणजे तोंड आले, मले असे तोंड आले, अंगातून आग निघत आहे, तो मी आहो. मी स्वतःला रावण केलं, असा तो AIचा व्हिडिओ आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतर मी काय केलं, त्या मुलीकडे जे बॉटल होती दारूची, ते दारूची बॉटल मी खालतं फेकली. फेकल्याच्या नंतर मग आपल्याला समजलं की बाई आणि बाटलीपासून दूर राहायचं. कॅमेरा थोडा झूम झाला माझ्या चेहऱ्याकडे आणि जे मी बनलो होतो रावण, तर रावणाचे मी बनलो नॉर्मल योगेश, असा तो व्हिडिओ आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद दादा आणि खूप छान मेसेज होता. गोडसे अमर रहे. हां, ठीक आहे. तर रावण भाऊ गेमिंग, तुमचं नाव काय आहे? आणि आशा करतो की तुमच्या उद्याचा दिवस आहे, रावणाचा जसा व्यवहार होता, आशा करतो की तसा व्यवहार आणि तसा स्वभाव तुमच्या नक्कीच नसेल. रावण भाऊ गेमिंग, तुमचं नाव काय आहे आणि कुठून बोलत आहे हे नक्की सांगा. हां, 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 हां. तर हे तुम्हाला नाव कुठून सुचलं बघा. रावण गेमिंग असं नाव कोणी ठेवत नाही. तुम्ही नाव दुसरं पण ठेवू शकत होता, तर का बरं? काहून असं? सोमनाथ भाऊ नमस्कार. आणि रावण गेमिंग म्हणत आहे की मी पुण्यावरून बोलत आहो. बघा, पुण्यावरून बोलत आहात तुम्ही आणि रावण गेमिंग चांगलं नाव ठेवायला पाहिजे होतं. आणि हो, उद्या नाही का आपल्या नागपूरमध्ये माहीत आहे तुम्हाला की RSSचं मुख्यालय आहे आणि RSS जे संस्था आहे त्या संस्थेला उद्या बरोबर ॲक्युरेट 100 वर्ष होणार आहे. तुम्हाला माहीत असेल नसेल तर काही हरकत नाही. उद्या संघाला 100 वर्षे कंप्लीट होत आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर आपली लाईव्ह 2 मिनिटं राहणार आणि 2 मिनिटाच्या नंतर आपण आपली लाईव्ह नक्कीच बंद करू. डोरले भाऊ तुम्ही आहे का लाईव्हमध्ये? आणि सोबतच काय म्हणते गोडबोले भाऊ तुम्ही पण आहेत का? महादेवाने ठेवले आहे हे नाव <laughs> रावण. ते बरोबर आहे. पण आता आपल्याला माहीतच आहे की लोकांचा काय विचार आहे की हे नाव आपल्या कानावर ऐकू येते. तर रावणाने काय केलं होतं, रावण कसा होता, त्याचा स्वभाव कसा होता? बघा, जो रावण होता तो आपल्यासाठी वाईट दृष्टीचा होता, कारण की त्यानं तसे कृत्य केलं होतं. ठीक आहे. पण रावणचा जो पण एरिया आहे, श्रीलंकाचा जो राजा, श्रीलंकेच्या प्रजेसाठी तो तर त्यांच्या देवताच असेल ना, त्यांच्या लोकांसाठी त्यांच्या देवता म्हणजेच रावण.
पण आपल्या दृष्टीने तो वाईट होता, वाईट कृतीचा होता, कारण की तसं त्यानं केलं होतं. हां, ठीक आहे. रावण भाऊ गेमिंग, आपण आपली लाईव्ह इथेच आपण स्टॉप करत आहोत, कारण की मिनिमम टायमिंग आहे आपल्या लाईव्हची 20 मिनिटं. जर माझ्याकडे अगर कोणी टॉपिक देईल तर नक्कीच लाईव्ह वाढवण्याचा मी प्रयत्न करीन. अगर कोणी माझ्याशी म्हणजे मला जास्त टॉपिक देणार नाही तर आपली लाईव्ह पुढे वाढणार नाही. ठीक आहे. चला ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू. आपण एक मिनिटाची वाट बघू. 1 मिनिटापर्यंत कोणी आलं नाही तर ठीक आहे. आणि आज नवरात्राची आज शेवटची रात्र आहे. उद्या दसरा, 10वा दिवस आहे, दसरा आहे. तर स्टार्टिंगमध्येच आपण दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या होत्या. अजून एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा. ठीक आहे. जय शिवराय, जय श्रीराम. ठीक आहे मित्रांनो, हा ठीक आहे. आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय, सी you, take care. सर्वांसाठी लव you. जय हिंद, जय भारत. चला बाय, गुड नाईट. छत्रपती संभाजी महाराज जय. नमस्कार. हा ठीक आहे. जय शिवराय. काळजी घ्या भाऊ सगळ्यांनी.